Chatakdar by Mohiniमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गव्हाची खीर पण गूळ घालून केलेली आहे. गव्हाची खीर आहे ही खूप स्वादिष्ट झालेली आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या खीर ह्या बनवतो. आपल्या चॅनलवर जवळपास सर्व खीरीचे प्रकार अवेलेबल आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. पण ही गव्हाची खीर खूप सुंदर झालेली आहे. करायची पद्धत पण सोपी आहे आणि ही खीर पौष्टिकही आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण खीर बनवायला घेऊयात. आता आपण या ठिकाणी 1 वाटी गहू घेतलेला आहे. गहू घेताना तो निवडून आणि चाळून घ्यावा. आता आपण कडक पाणी करून घेतलेलं आहे आणि त्या कडक पाण्यामध्ये आपण 1 वाटी गहू घालणार आहोत. आता तो गहू मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ह्या गरम पाण्यामध्ये घालणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्री गहू भिजत टाकला तर रात्रभर तो व्यवस्थित असा भिजला जातो किंवा 8 ते 10 तासासाठी आपण गहू हा भिजवून घ्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून मी गरम पाणी केलेलं आहे आणि 2 तासासाठी गहू भिजत ठेवलेला आहे. आता 2 तास झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपला गहू असा व्यवस्थित असा फुलला गेलेला आहे आणि तो हाताने तुटतो. ह्या ठिकाणी आपला गहू व्यवस्थित असा नरम झालेला आहे. आता आपण त्यामधलं पाणी काढलेलं आहे आणि चाळणीवर एक 5 मिनिटासाठी असाच ठेवूयात, म्हणजे पाणी व्यवस्थित असं निथळलं जाईल. गव्हामधलं पाणी हे पूर्णपणे निथळलेलं आहे. आता एका कॉटनच्या कपड्यावर आपण गहू घालूयात आणि तो पुसून घेऊयात, म्हणजे तो आणखी कोरडा होईल. आता एक 10 मिनिटासाठी आपण असाच गहू ठेवूयात, म्हणजे त्यामधलं थोडं पाणी राहिलं असेल तर तेही सुकून जाईल. आता 10 ते 15 मिनिट झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की गव्हामधलं पाणी हे सुकलेलं आहे. आणि आता आपण हे गहू मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून आपण हे गहू दळून घेणार आहोत. गहू आपल्याला अगदी बारीक त्याची पूड बनवायची नाहीये, थोडे जाडसरच असे ठेवायचे आहेत. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता आपले गहू हे दळून झालेले आहेत. आपल्याला गहू अशाच पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहेत.
आता कुकरला आपण लावूयात गहू. तर कुकरमध्ये पाणी घालायचं आहे. जवळपास मी 2.5 ग्लास पाणी कुकरमध्ये घातलेलं आहे, कारण गहू शिजायला थोडा वेळ लागतो. आता आपल्याला कुकरला 8 शिट्ट्या द्यायच्या आहेत. पहिली शिट्टी ही मोठ्या आचेवर द्यायची आहे, त्यानंतर मध्यम आचेवर 7 शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि 10 मिनिटांसाठी मंद आचेवर आपण गॅस ठेवलेला आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता गहू व्यवस्थित असा शिजलेला आहे. आपण चेक करूयात गहू शिजला आहे की नाही. तर गहू आपला शिजलेला आहे. आता तुम्ही कुकरमध्ये पाहू शकता की गव्हामधलं पाणी हे अगदी परफेक्ट असं पडलेलं होतं. ह्या ठिकाणी कुकरमध्ये एक्स्ट्रा पाणी राहिलेलं नाहीये. कुकर झाल्यानंतर गव्हामध्ये थोडं पाणी राहिलेलं असेल तर ते पाणी तुम्ही चाळणीने निथळून घ्या आणि फक्त आपल्याला गहू गहू घ्यायचे आहेत. चला मग तर kheer बनवायला घेऊयात. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये साजूक तूप घालूयात. तूप विरघळल्यानंतर आपण किसलेलं खोबरं घालणार आहोत. सुकं खोबरं आहे ते किसून घेतलेलं आहे. तर ह्या खिरीमध्ये खोबरं खूप छान लागतं, तर तुम्ही खोबऱ्याचे तुकडेही घालू शकता आवडत असेल तर. आणि ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता वापरलेला आहे. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. तर तुपामध्ये हे ड्रायफ्रूट्स 1 मिनिटासाठी जर आपण फ्राय करून घेतले ना तर ह्या ड्रायफ्रूट्सची चव ही खिरीमध्ये खूप छान लागते. 1 मिनिटासाठी आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेले आहेत. त्यावर मनुके घालूयात. मनुके शेवटी घालायचे आहेत कारण मनुके लगेचच फ्राय होतात. आता आपण शिजवलेला गहू घालायचा आहे. हा शिजवलेला जो गहू आहे हा 3 ते 4 मिनिटांसाठी मध्यम आचेवर आपण व्यवस्थित असा परतून घेणार आहोत. जितका छान आपण हा गहू परतून घेऊ ना तितकी आपली kheer ही स्वादिष्ट बनणार आहे. ह्या ठिकाणी जवळपास 4 मिनिटांसाठी मी गहू मध्यम आचेवर परतून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये 1 लिटर दूध घालणार आहोत. तर मी म्हशीचंच दूध वापरलेलं आहे. तुम्हाला गाईचं दूध वापरायचं असेल तर तुम्ही गाईचं दूधही वापरू शकता. मिसळून घेऊयात. आता दुधाला उकळी आली की आपण मंद आचेवर आणि मध्यम आचेवर 8 ते 10 मिनिटांसाठी ही kheer शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत kheer दाटसर होत नाही तोपर्यंत आपण ही kheer शिजवून घेणार आहोत.
आणि गहू आणि दूध हे एकत्र कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जवळपास मी 8 मिनिटांसाठी kheer ही व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. ती दुधामध्ये गहू व्यवस्थित असा आणखी शिजला गेलेला आहे. आणि आता आपण वेलची पूड घालूयात. वेलची पूड घातल्यानंतर आपण अगदी 1 मिनिटासाठी kheer उकळू देणार आहोत. वेलची पूडऐवजी तुम्ही जायफळाची पूड वापरली तरी चालू शकतं. 1 मिनिट झालेले आहेत आणि आपण गॅस बंद केलेला आहे. आपल्याला ही kheer गूळ घालून बनवायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी दाटसर आपली kheer झालेली आहे. जेव्हा गॅस चालू असतो तेव्हा आपण गूळ घालणार नाहीये, गूळ नंतर घालायचा आहे. तर 1 वाटी आपण गहू घेतलेलं होतं, त्याच वाटीच्या साहाय्याने 1 वाटी आपण गूळ घेतलेला आहे. जेव्हा kheer आपण गॅसवर ठेवलेली असती त्यावेळेस आपण गूळ घालायचा नाहीये, तर दूध फुटण्याची दाट शक्यता असते. तर त्याकरता आपण अशा पद्धतीने गूळ घातलेला आहे. बिलकुल आपलं दूध फुटत नाही अशा पद्धतीने केल्यावर. तर आपण एक 5 ते 7 मिनिटांसाठी kheer झाकून ठेवलेली आहे. 6 मिनिट झालेले आहेत. आपण ताट काढूयात आणि मिसळून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता आपली kheer किती सुंदर अशी झालेली आहे. सुगंध तर खूप छान असा दरवळत आहे. आता मिसळून घेऊयात आणि गूळ पण व्यवस्थित असा विरघळलेला आहे, कारण kheer गरमच आहे त्यामुळे गूळ अगदी पटकन विरघळला जातो. त्याकरताच आपण गूळ घेताना तो गूळ कापून घ्यायचा आहे किंवा किसून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन विरघळला जातो. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि दाटसर अशी kheer झालेली आहे आणि गुळामुळे खिरीला कलरही खूप सुंदर आलेला आहे. चला मग तर आपण ती सर्व करायला घेऊयात. सजवण्यासाठी आपण वेलची पूड घातलेली आहे आणि पिस्ता घातलेला आहे. कोणतेही ड्रायफ्रूट्स घातले तरी चालेल सजवण्यासाठी. आपली ही गव्हाची kheer तयार आहे. या श्रावण मासामध्ये तुम्ही ही kheer नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ही गव्हाची kheer खूप छान लागते, खायला तर चविष्ट आहेच पण पौष्टिकही तितकीच आहे. त्यामुळे kheer तुम्ही नक्की करून पहा आणि मला सांगा कशी वाटली ते. आणि अशाच नवनवीन आणि गोडाच्या रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.